कृष्णहरी. आज आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं हक्काचं ठिकाण म्हणजे आपलं मार्केट यार्ड आणि आपला खेडचं श्री छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड या ठिकाणी आपण सर्वजण शेतकरी बांधव कृषी पर्यटन सहलीच्या निमित्ताने इथे उपस्थित झालेले आहात. प्रथमतः मी माझ्या भोगाडे परिवाराच्या वतीने, दीप्ती प्रसाद भोगाडे सोशल फाउंडेशन आणि मित्र परिवाराच्या वतीने प्रथमतः तुमच्या सगळ्या शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत करते. आपल्या पुणे जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन म्हणून किसान हे कृषी प्रदर्शन भरवलं जातं आणि ते आपल्या पुणे जिल्ह्यातील मोशी या गावामध्ये भरवलं जातं. आणि आपल्यापासून मोशी हे गाव जवळ आहे म्हणून ही कल्पना आम्हाला सुचली. खरं तर माझे आजे सासरे स्वर्गीय सोपानराव भाऊसाहेब भोगाडे एक हाडाचे शेतकरी होते आणि अभिमा अभिमानाने सांगू इच्छिते की प्रत्येक वर्षी ते या कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी तिथे जात होते. आम्हीही परिवारातील सदस्य माझे सासरे जयसिंग सोपानराव भोगाडे यांच्यासोबत अनेक वेळा या कृषी पर्यटन स्थळी भेट देण्यासाठी गेलेलो होतो.
थोडा बाजूला ये ना.
आणि योगायोगाने माहिती झालं की आत्ता प्रदर्शन सुरू झालेलं आहे आणि कल्पना सुचली की माझ्या शेतकरी बांधवांसाठी मला मनापासून काहीतरी करायचं होतं आणि मग माझ्या शेतकरी बांधवांना तिथे न्यावं ही कल्पना मला आणि माझ्या परिवाराला सुचली आणि केवळ दोनच दिवसामध्ये या सहलीचं नियोजन केलं गेलं.
थोडा बाजूला हो. थोडा मागे ये ना.
कालही रेटवडी गणातून पाचशेहून अधिक शेतकरी बांधव या सहलीला जाण्यासाठी उपस्थित राहिलेले होते. मी स्वतः माझ्या बांधवांसोबत तिथे गेले होते. कृषी प्रदर्शन म्हणजे एक कंपन्या असतात उत्पादन निर्माण करणाऱ्या, शास्त्रज्ञ असतात औषधं निर्माण करणारी आणि शेतकरी असतो त्या सर्वांच्या मार्फत पिकं पिकवणारा आणि पूर्ण समाजाला अन्नाच्या स्वरूपात ते पिकं खाऊ घालणारा, या तिघांना एकत्रितपणे मिळणारं व्यासपीठ म्हणजे हे कृषी प्रदर्शन केंद्र आहे. आणि या कृषी प्रदर्शन केंद्रामध्ये आधुनिक शेती असेल, सेंद्रिय शेती असेल, जलव्यवस्थापन असेल किंवा इतरही काही आपल्या शेतीसाठी लागणारी विविध प्रकारची अवजारं असतील त्यांची माहिती, बी बियाणं, खतं या सर्वांची एकत्रितपणे माहिती आपल्या या प्रदर्शनामध्ये मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांना प्रत्येक प्रश्न पडतो की मी माझ्या शेतीमध्ये काय वापरून काय अधिक प्रमाणामध्ये मिळवू शकतो, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यालाच मिळतो आणि त्याचं प्रभावीपणे उत्तर आपल्याला या प्रदर्शनामध्येही मिळतं. काल आम्ही गेलो होतो, अगदी प्रश्न विचारायचा फक्त की ह्यासाठी काय लागतंय किंवा ह्या मशीनचा उपयोग करून आम्ही काय निर्माण करू शकतो, ह्या मशीनचा खर्च काय आहे किंवा या मशीनला सरकारमार्फत कोणता अनुदान आहे का, सबसिडी आहे का, खूप साऱ्या प्रकारची माहिती तिथे मिळाली आहे. मोठ्या मोठ्या मशीनी असतील किंवा अगदी छोट्या छोट्या मशीनी असतील त्याकरता सुद्धा सरकारने अनुदान दिलेलं आहे. याची माहिती तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनी तिथे विचारली पाहिजे, कारण आपल्यालाही अवजारांची गरज असते. आत्ताच माझे बंधू किरणदादा तांबे यांनी इत्थंभूत माहिती या प्रदर्शन सहलीच्या मार्फत तुम्हाला दिलेली आहे. त्यांच्याही मार्फत आम्हाला या सहलीसाठी खूप सारी मदत झाली. त्यांचंही या पर्यटना प्रदर्शन आहे तिथे के व्ही एच ॲग्रोटेकच्या माध्यमातून तिथेही आपल्याला खूप सारी माहिती मिळते. त्यांचाही स्टॉल त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन सहलीमध्ये मिळालेला आहे आणि आपल्या सगळ्यांना एक ज्ञानप्राप्ती करून घेण्याची संधी यामार्फत मिळाली आहे. तर ती संधी आपण कोणीही दवडता कामा नये. आत्ता तिथे गेल्यावर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तिथे तुम्हाला मिळणार आहे आणि ते उत्तर तुम्ही मिळवून कमीत कमी उत्पादन खर्च करून जास्तीत जास्त उत्पन्न तुम्ही कशा प्रकारे मिळवू शकता याचं ज्ञान अवगत करून घ्यावं एवढीच मनापासून इच्छा आहे. आणि तुमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना सुलभ शेती करून तुमचं सगळ्यांचं भवितव्य आणि शेतीचं उत्पादन वाढावं एवढीच मनापासून इच्छा आहे. त्यासाठीच या सहलीचं आयोजन केलं गेलेलं आहे. तुमच्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते की खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद तुम्ही मला या सहलीसाठी दिलेला आहे. आणि आत्ताही या सहलीसाठी मी माझ्या वतीने आणि ज्यांचं खऱ्या अर्थाने या सहलीसाठी मला मार्गदर्शन लाभलंय ते माझे सासरे आणि खरपुडीचे सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री जयसिंग सोपानराव भोगाडे आणि ज्यांनी रेटवडी वाफगाव गटाची उमेदवारी मला मिळवून दिली ते आपल्या तालुक्याचे दमदार कार्यसम्राट आणि भाग्यविधाते आमदार श्री बाबनशेठ रामचंद्र काळे यांच्याही वतीने या सहलीसाठी शुभेच्छा देते. ही सहल चांगली पार पडावी ही प्रार्थना करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
कृषी प्रदर्शन ह्या सहलीकरता खरं पाहिलं तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने हा शेतकरी वर्ग इथं जमा झाला. मी प्रथमतः आपलं सर्वांचं दीप्तीताई प्रसाद भोगाडे फाउंडेशनच्या वतीनं मी आपलं सर्वांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. या ठिकाणी पंचायत समिती इच्छुक उमेदवार
बाजूस येऊन सर्वांनी पाच मिनिटं उभे राहावे. या कृषी प्रदर्शना संदर्भात महत्वपूर्ण माहिती ही आपल्याला थोडक्यात या ठिकाणी दीप्ती प्रसाद भोगाडे मित्र परिवाराच्या वतीने दिली जाणार आहे. या माहितीच्या आधारावरती या कृषी प्रदर्शनाला कशा प्रकारे आपल्याला जायचं आहे, कोणत्या प्रकारे तिकीट भेटणार आहे याची संपूर्ण इत्यंभूत माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. सर्वप्रथम या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं आज आपल्या ज्यांच्या माध्यमातून हे सहलीचं आयोजन केलं त्या दीप्तीताई प्रसाद भोगाडे यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. ताईंचं एकदा टाळ्यांच्या गजरात सर्वांनी मनपूर्वक सहर्ष स्वागत करावे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि खरपुडी नगरीचे सरपंच जयसिंग शेठ भोगाडे, त्याचप्रमाणे वाफगाव गणाचे पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार माऊली शेठ डेरंगे आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर आपल्यासाठी काही क्षण हा व्यासपीठ खुल्लं करून दिलं जाणार आहे. तरी शेतकरी बांधवांना विनंती असेल, ज्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल त्यांनी समोर या. तत्पूर्वी सर्वप्रथम या सहलीसाठी शुभेच्छा देण्यासाठी वाफगाव गणाचे इच्छुक उमेदवार सन्माननीय तुम्ही बोलले तोपर्यंत तयार होतील, माऊली सेठ ढेरंगे शुभेच्छा देतील. तोपर्यंत ज्या ज्या शेतकरी बांधवांना हा सन्माननीय डोरे बोलता.
आहे. त्या मेळाव्यासाठी आज प्रचंड शेतकऱ्यांनी उपस्थिती दाखवली आहे आणि हे असेच चांगले कार्यक्रम आपण राबवत राहणार हे आम्हाला खात्री आहे.
ज्यांच्या माध्यमातून आपल्याला कृषी प्रदर्शनासाठी जाण्याचा योग आला, त्या आपल्या वाफगाव रेटवडी गणाच्या दीप्तीताई प्रसाद भोगाडे यांच्या माध्यमातून दीप्तीताई प्रसाद भोगाडे फाउंडेशनच्या वतीने, त्याचप्रमाणे खेड तालुक्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, खरपुडी गावचे सरपंच आणि खरपुडी गावच्या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन जयसिंग शेठ भोगाडे आणि भोगाडे परिवाराच्या वतीनं आपल्याला ही सहल खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना काही माहिती मिळावी, नवीन तंत्रज्ञान माहिती व्हावं आणि आपला शेतकरी खऱ्या अर्थानं समृद्ध व्हावा ही त्यांची काळजी आज खऱ्या अर्थानं या सहलीच्या माध्यमातून आपल्याला दिसते. असा हा भोगाडे परिवार नेहमीच प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये उपस्थित असतो आणि त्यांना ही कल्पना सुचण्याचं कारण म्हणजे त्यांच्या सदुपयोग बुद्धी, कारण आपला शेतकरी सुद्धा समृद्ध झाला पाहिजे, त्या शेतकऱ्याला या तंत्रज्ञानाची माहिती झाली पाहिजे, हा यांचा जो चांगला विचार आहे तो विचार घेऊनच आपल्या रेटवडी वाफगाव गणामधून एक उच्च शिक्षित आमच्या सुकन्या दीप्तीताई प्रसाद भोगाडे या निवडणुकीसाठी उभ्या आहेत. सर्वांनी या सहलीचा आनंदच घ्या, परंतु दीप्तीताईवर सर्वांचा आशीर्वाद राहू द्या अशी मी सर्वांना विनंती करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये दीप्तीताई भोगाडे यांना आपला मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या. त्याचप्रमाणे मी सुद्धा आज खऱ्या अर्थानं वाफगाव गणातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुद्धा खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ काळे यांच्या माध्यमातूनच मशाल चिन्ह घेऊनच आपल्या समोर निवडणुकीसाठी वाफगाव गणातून येत आहे. आपण माझ्यावर सुद्धा आपला आशीर्वाद रूपी ठेवून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, मी अशी सर्वांना विनंती करतो. आणि या सर्वांनी आपण सर्वांनी या सहलीचा आनंद घ्या. त्या ठिकाणी जाऊन सर्वांनी तंत्रज्ञानाची माहिती घ्या, वेगवेगळ्या वस्तू असतील त्याची माहिती घ्या, अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मित्रमंडळींनो, माझं नाव योगेश पुरी, मी गोसाशी गावचा रहिवासी आहे आणि आमच्या गावातून देखील या ठिकाणी या कृषी प्रदर्शन सोहळा सहलीसाठी एक बस आलेली आहे. खरं पाहता जयसिंग सेठ भोगाडे आणि माऊली सेठ ढेरंगे आपल्या सर्वांचे फार परिचित उमेदवार आणि आमच्या जयसिंग सेठ यांच्या माध्यमातून त्यांच्या सुनबाई सौभाग्यवती दीप्तीताई प्रसाद सेठ भोगाडे आणि आपल्या शेजारील गावचे आमचे मित्र आदर्श लोकनियुक्त सरपंच माऊली शेठ ढेरंगे या दोनही मान्यवरांनी उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी या ठिकाणी आपले इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर केलेली आहे. वेळोवेळी आपल्या प्रत्येक गावामध्ये वे वेगवेगळ्या सणांच्या माध्यमातून असतील किंवा उत्सवाच्या माध्यमातून असतील, ही दोन्ही मंडळी आपल्या सर्वांनाच या ठिकाणी त्या प्रत्येक कार्यक्रमासाठी प्रेरित करत आलेले आहेत, मदतीचा हातभार देखील देत आलेले आहेत. त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम की कृषी प्रदर्शन, देवदर्शन सहली झाल्या, सर्व काही झालं, परंतु शेतकऱ्याच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न, तांत्रिक यांत्रिकरण, प्रगत शेती आणि हा भावनिक मुद्दा आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने आज पारंपरिक शेती परवडत नाही. या यांत्रिकीकरण आणि काहीतरी नाविन्यपूर्ण शेतकरी या ठिकाणी घडला पाहिजे या भावनेतून आपल्या दीप्तीताई प्रसाद शेठ भोगाडे आणि माऊली शेठ ढेरंगे या दोन्ही मान्यवरांनी आजची सहल या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आयोजित केलेली आहे आणि या माध्यमातून आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणार आहोत. प्रथमतः मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने या दोन्ही मान्यवरांना धन्यवाद देतो की आपण आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी हा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आज आयोजित केला. मी प्रथमतः